समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी स्टेशन ग्रामपंचायतीच्या वतीने दिव्यांग व्यक्तींच्या मागणीनुसार येथील दिव्यांग व्यक्तींना कुलरचे तर ग्रामस्थांना प्लास्टिक कचरा कुंडीचे वाटप करून कौतुकास्पद कामगिरी केली आहे. सध्या उन्हाळ्यास सुरुवात झाली असून अगदी मार्च महिन्याच्या सुरुवातीसच उन्हाचे चटके जाणवू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर पलूस तालुक्यातील भिलवडी स्टेशन येथील दिव्यांग व्यक्तींनी भिलवडी स्टेशन ग्रामपंचायतीला दिव्यांग निधीऐवजी चांगल्या कंपनीचे कूलर द्यावेत अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने भिलवडी स्टेशन येथील सरपंच सौ सावित्री यादव यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्यांची चर्चा करून दिव्यांग व्यक्तींना चोवीस लिटर क्षमतेचे बजाज कंपनीचे ब्रँडेड कूलर भेट म्हणून दिले. तसेच गावातील तब्बल चारशे कुटुंबियांना ओला कचरा, सुका कचरा एकत्रित करणे कामी प्रत्येकी दोन प्लास्टिक कचरा कुंडींचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी सरपंच नंदकुमार कदमदादा, ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र घाडगे, उपसरपंच आकाश जाधव, माजी उपसरपंच राजेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण शिरतोडे, रितेश कांबळे, सागर कदम, फुलाबाई पवार, शारदा यादव यांच्यासह ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सदस्य व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.